नमस्कार शेतकरी मित्र, आज आपण रोहिदास जंजिरे साहेब यांच्या वांग्याच्या प्लॉटवरती आलो. शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी त्यांनी त्यांच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये या वांग्याच्या पिकाला केरनची साथ घेतलेली आहे. शेतकरी मित्रांनो, हा सुरुवातीपासूनचा जो प्लॉट आहे, तर आज तारीख आहे 17 नोव्हेंबर. आज टोटल हा प्लॉट किती महिन्याचा झाला?
3 महिन्याचा झाला.
3 महिने झाला आहे. तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, काळोखी पहा पहिली, सगळीकडे प्लॉट दाखवा. हा काळोखी पहा, एकदम जबरदस्त असा अशा ह्या वातावरणामध्ये हा प्लॉट तयार झाला आहे. तर आता सध्या सर्वात प्रथम तुम्ही जेव्हा ही टेक्नॉलॉजी वापरली त्यावेळेस तुम्हाला ही मातीमधला बदल काय वाटला बरं? माती
माती भुसभुशीत झाली आम्हाला.
बरं, ह्या पांढरी मुळे वगैरे?
पांढरी मुळीची संख्या जास्त वाढली.
संख्या जास्त वाढली. नंतर तुम्हाला या ठिकाणी गांडूळ वगैरे असं काय?
हा, आहे ना, गांडूळ पण प्रमाण.
बरं, मग हे गांडुळाची एक निर्मिती पण झाली. बरं, या फुटव्यांची संख्या कशी वाटते तुम्हाला याची?
भरपूर संख्या आहे.
बरं, भरपूर फुटव्यांची संख्या. आणि सगळ्यात महत्वाचं की ह्या प्लॉटकडे जर बघितलं तर तुम्हाला असं वाटतं मन भरून आल्यासारखं?
हा, मन भरून आलं.
बरं, आता या ठिकाणी जे तोडा चालू आहे, आता हा किती गुंठ्याचा प्लॉट आहे बरं?
10 गुंठ्याचा.
10 गुंठ्याचा. कालच तोडा झालाय.
हा, काल थोडा.
तर किती कॅरेट माल निघतोय हा?
20 कॅरेट माल निघतो.
10 गुंठ्यामध्ये शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी 20 कॅरेट माल आता या ठिकाणी निघतोय.
20 कॅरेट.
आज 17 नोव्हेंबर आहे. अशा या वातावरणामध्ये कुठेही जर बघितलं तर बरेचसे वांग्याचे प्लॉट जे काय आहेत ते पिवळे पडले आहेत. परंतु या ठिकाणी पाहतोय तर आपण बघा, प्रचंड फुटवा, खालून पण फुटवा निघतोय. नंतर या ठिकाणी फुलांची संख्या जेवढी आहे त्या ठिकाणी काय झालंय, लगेच सेटिंग होते, बरोबर आहे?
लगेच लगेच येते, हा.
आणि पेऱ्यांची ही जी लांबी बघा बरं, लांबी दाखवा पेऱ्यांची. हे पहा, हे कमी पेऱ्यावरती फळ लागलं पाहिजे, म्हणजे अगदी 2 बोटं 3 बोटाच्या अंतरावरती गेला लगेच फुलं आणि फळ आहे.
हा, कळेल.
तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सगळ्यात महत्वाचं वांगे किडकेचं प्रमाण भरपूर असतं, परंतु ह्या ठिकाणी तुम्हाला जर तुम्ही 20 कॅरेट माल काढला तर किती वांगे किडकी निघतात?
किडकच नाही, फक्त एखादंच वाकडं झालेलं कोपीचं तेवढंच नाही, ते किडकच वांग नाही.
हा, तर शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी केरन टेक्नॉलॉजी सोबत वरून या वरच्या साईडने या ठिकाणी शेफॉन थ्रिपसाठी, ट्रायकॉन हे आळीसाठी प्रोडक्ट या ठिकाणी आपण फवारणी केलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी किडीचं प्रमाण पण खूप कमी आहे. सगळ्यात महत्त्वाचं, जमीन डेव्हलप होण्यासाठी, जमिनीमध्ये मायक्रोफ्लोरा इन्क्रीज होऊन प्रचंड प्रमाणात मुळ्या वाढण्यासाठी, टाकली तर 100% अपटेक होण्यासाठी या ठिकाणी केरनचं बॉस नावाची टेक्नॉलॉजी या ठिकाणी वापरलेली आहे. त्यानंतर तुम्ही जे फवारण्या घ्या, जे फवारण्या केलेल्या आहे त्या ठिकाणी बॉस, बॉप आणि लॅमिऑन स्टिकॉन सोबत या ठिकाणी फवारणी केली आहे. आपल्याला सुद्धा जर आपल्याला असाच प्लॉट तयार करायचा असेल तर आपण सुद्धा केरन महाराष्ट्राशी संबंध साधायचा आहे. तर या ठिकाणी जंजीर साहेब पाहूया आपण थोडंसं पुढे जाऊया. तुम्ही इतर शेतकऱ्याला काय संदेश देऊ शकता बरं ह्या टेक्नॉलॉजीबद्दल?
शासनाने एक नंबर म्हणून त्याचा संदेश देणार.
बघा सोमनाथ सर, दाखवा जरा, हे फुलं दाखवा, ही फुलांची संख्या दाखवा. हा, आता पाहूया पुढे या, हे फुलांचा जो आकार आहे हे कसा वाटतो बघा बरं. हे दाखवा, फुल दाखवा.
पहा हे फुल कसं दिसतंय. म्हणजे भरपूर फुलं बघा ह्या गुच्छामध्ये अक्षरशः इथं एवढ्या शेंड्याला 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 एवढ्या इथं 15 फुलं आणि सेटिंग सुद्धा भरपूर आहे.
हम्म.
बरोबर आहे.
हम्म.
म्हणजे काहीतरी वेगळं वाटतंय पहिल्यापेक्षा.
वेगळं वेगळं वाटतं.
बरोबर आहे. आणि कालच तोडा झालेला आहे, म्हणजे 20 कॅरेट माल काल 10 गुंठ्यात निघलाय.
कालच. हा हा दिलाय.
तर शेतकरी मित्रांनो, पाहण्यासारखा प्लॉट आहे. त्यात सोबत चिरंजीव पण आहेत. काय वाटतं तुम्हाला प्लॉट बद्दल, काय वाटतं? हा, काय वाटतं प्लॉट बद्दल?
प्लॉट हेल्दी प्लॉट आहे एक नंबर.
हा
माती भुसभुशीत होती.
हा
पीक पण जोरदार आलेलं आहे.
हा, बरोबर.
केराच्या ताकदीवर 5 झाली झाडाची.
हा, उंची जर बघितली तर पहा उंची भरपूर आहे, सगळ्यात महत्वाचं या ठिकाणी. आणि चमक जर बघितली तर बरं, आता तुमचे पप्पा बऱ्याच वर्षापासून शेती करतात, पण असं पीक कधी तुम्ही बघितलं होतं?
फळांना चमक पण
नाही आलंच नाही.
आतापर्यंत जी आहे तुमची 20-22 वर्षाची 25 वर्षाची प्रॅक्टिस चालू आहे, त्या प्रॅक्टिसमध्ये तुम्ही असं कधी वांग पाहिलं होतं का?
नाही नाही, आलं पाहिलं तर नाही, आलंच नाही. दोन बार तर मोडलं ह्याच्यावर. ह्याच्या अगोदर दोनदा मोडलेलं.
याच्या अगोदर केरन टेक्नॉलॉजी यूज करण्याआधी 2 वेळा वांग त्यांनी मोडून टाकलेला प्लॉट आहे.
हम्म.
पण या वर्षी मात्र एकदम सुंदर असा प्लॉट शेतकरी मित्रांनो तयार झालेला आहे. निश्चित अगदी मनात भरून असा प्लॉट तयार झालेला आहे. तर पाहूया या ठिकाणी सोमनाथ सर पण आलेले आहेत. सोमनाथ सर, काय तुम्हाला वाटतं ह्या प्लॉटबद्दल, काय वाटतं तुम्हाला?
आता भरपूर ठिकाणी प्लॉट पाहिले, पण हा थोडा वेगळा प्लॉट आहे जरा. तर याची ग्रीनरी पाहिली, एकदम जबरदस्त आहे.
हां,
हे बघा, काळं झार एकदम, कुठेही काय ट्रेस नाही. आणि कुठे पाहिलं ना तर फुलांसंख्या भरपूर आहे, एकदम फुलं जबरदस्त आहे. आणि कालच तोडा झालाय, थोडा काल झाला, पण आम्ही आता बघा वांग्याला क्वालिटी जबरदस्त आहे. म्हणजे हा प्लॉट थोडा हटके झाला, वेगळा आहे.
जरा हटके.
हो, कारण कुठे खालून फुटवा पाहिला जबरदस्त आहे,
तर शेतकरी मित्रांनो, मी दरवेळेस सांगत असतोय, ज्याच्या घरी ज्याच्या केरन टेक्नॉलॉजी ज्याच्या दारी तो शेतकरी
लय भारी.
भारी.
लय भारी. नक्कीच मला असं वाटतंय जंजीर साहेब या ठिकाणी प्रचंड प्रमाणात एकदम समाधानी आहेत. बऱ्याच वेळा मला कॉल पण आले होते, साहेब प्लॉट पाहिल्या, प्लॉट पाहिल्या.
तर वांग्याला.
तर एकदम काटेरी वांगे या ठिकाणी जबरदस्त तयार झालेले आहेत. शेतकरी समाधानी आहे, शेतकरी समाधानी तर सर्व समाधानी. शेतकरी जागला तर सगळं देश जागला. दिलेल्या माहितीबद्दल जंजीर साहेब धन्यवाद, धन्यवाद.
धन्यवाद.
अशीच तुमची पुढेही अशीच प्रगती होत राहू आणि तुमच्या माध्यमातून तुम्ही तुमच्या नेहमीच्या प्रॅक्टिसमध्ये केलेल्या ॲडिशनल ऑर्गॅनिक शेतीमध्ये शेतकऱ्याला एक चांगलं अन्न इतर लोकांना तुमच्या हातून मिळत राहू, अशीच सेवा घेत. धन्यवाद.
धन्यवाद.